आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाडमध्ये दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाच दिवसांच्या घरगुती गणपतींचे विसर्जन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडले. ग्रामीण अर्थातच नातेखिंड गावातले तसेच शहरी भागात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. सायंकाळी विसर्जनासाठी मिरवणुकांची लगबग सुरू होती. खालुबाजाच्या तालावर गुलालाची उधळण आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात महाड शहर भक्तिमय वातावरणाने सजले होते. महाड शहरातील प्रमुख रस्त्यांवरून गणेश मूर्तींच्या विसर्जन मिरवणुका निघाल्या. भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. काही ठिकाणी पारंपरिक नृत्य आयोजन केले गेले होते, तर काही ठिकाणी पर्यावरणपूरक मूर्ती विसर्जनावर भर देण्यात आला होता. मूर्तींच्या विसर्जनासाठी शहरातील नद्यांवर खास व्यवस्था करण्यात आली होती, जिथे प्रशासनाने सुरक्षिततेची आणि पर्यावरण संरक्षणाची काळजी घेतली होती. त्याचप्रमाणे गणेश विसर्जन मिरवणुकींसाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आले होते. गणपती बाप्पाला निरोप देताना भक्तांच्या चेहऱ्यावरून एकीकडे भावपूर्ण निरोपाची भावना जाणवत होती, तर दुसरीकडे पुढच्या वर्षी लवकर या अशा आशेचा उत्साहही दिसत होता.
तसं पाहिलं तर आपल्याला सर्व माहिती आहे की सात सप्टेंबर अ, रोजी गण गणपतीची स्थापना झाली. त्यानंतर दीड दिवसाच्या बाप्पांना निरोप समारंभ दिला. आज अ, जवळजवळ पाच दिवस म्हणजे या वर्षी सहावा दिवस. या सहावा दिवसच्या निमित्तानं आज विसर्जनाकरता लाखो भाविक आज गणपती बाप्पाला निरोप समारंभ द्यायला आलेले आहेत. तसं पाहिलं तर संपूर्ण जल्लोष आहे, चांगलं उत्साहाचं वातावरण आहे. गणपती आले की लहान पोरांपासून अगदी ते मोठ्यांपर्यंत आणि गरिबांपासून ते श्रीमंतापर्यंत हा सण अ, अ, उत्सव साजरा केला जातो. म्हणून ह्या सणाला फार महत्व आहे. आज इथं भाविक सगळे लोटलेले आहेत. अथांग सागर आज भाविकांचा इथं लोटलेला आहे.
ग्रामीण भागातही गणेश विसर्जनाचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा झाला. गावागावात पारंपरिक पद्धतीने बाप्पाला निरोप देताना भाविकांनी धार्मिक विधी आणि मंत्रोच्चारात विसर्जन विधी पार पाडले. ग्रामीण भागातील विसर्जन स्थळावर भक्तांनी एकत्र येऊन बाप्पाच्या विसर्जनासाठी सज्जता दाखवली.
नमस्कार, आम्ही करंजखोलचे ग्राम ग्रामस्थ. सालाबादप्रमाणे आम्ही सहा दिवसाचा गणपतीचा आता जस्ट विसर्जन केलेला आहे. अतिशय आनंदात आणि उत्साहात आम्ही हा अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने आनंदात साजरा केलेला आहे. थोडंसं बाप्पाला विसर्जनाचा निरोप देताना थोडंसं आम्ही भावूक होत आहे की जे आम्ही लहानपणापासून जे अनुभवलेलं होतं ते थोडंसं आता गोष्टी आम्हाला परत परत आठवतात. कारण बाप्पा जातो, बाप्पा एवढे सहा सात दिवसाच्या आपल्याला आठवणी देऊन जातो, त्या आता आठवणी आपण वर्षभर साठवून त्याच्यावरती आनंद घेत राहू आणि असंच बाप्पाचा मनोमन नेहमी नेहमी पुढच्या वर्षी आगमनाची आम्ही तयारीला लागू.
पुन्हा पुढच्या वर्षीच्या आगमनाचे.
धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.